नमस्कार प्रेक्षको, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आहेत. खरं तर भाजपने आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीनिमित्ताने जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र ह्याच्यात जर आपण पाहिलं तर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या आहे. त्याचबरोबर आता असं देखील समजतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर शिवसेना आणि इतर पक्षाचे देखील इच्छुक लोक आता त्यांचा कल जो आहे तो भाजपकडे असल्याचा पाहायला मिळतोय. स्वतः शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे हे काल भाजपच्या कार्यालयात होते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहेत दुसऱ्या पक्षाचे ते देखील त्या ठिकाणी आले होते. आपल्यासोबत स्वतः कॉलवर बापू काटे आहेत. बापू, काय सांगाल माहिती याबद्दल?
याच्यामध्ये 4 दिवसापासून आम्ही आमच्या इच्छुकांचे अर्ज मागवले होते. साधारण पार्टी कार्यालयातून, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून आमच्या स्वतःच्या साधारण 820 अर्ज इच्छुक उमेदवार, नगरसेवक, आमचे काही पदाधिकारी ज्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लढायचे असे कालपासून फॉर्म जमा करायला आम्ही सुरुवात केली. तर याच्यामध्ये काही मित्र पक्ष असतील, काही इतर पक्षातले लोक असतील, याच्यातले बऱ्याच लोकांनी फॉर्म घेऊन गेलेले आहेत. आता अजून त्याच्यामध्ये छाननी चालू आहे. लवकरच हे प्रदेशापर्यंत आम्ही कळवलं जाईल सगळ्या गोष्टी.
खरं तर आपल्याकडेच आपल्याच पक्षामध्ये मोठी रस्सीखेच आहे. प्रत्येक सीटसाठी जर आपण पाहिलं तर 4 ते 5 उमेदवार जे आहेत ते इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता जे तुमचेच मित्र पक्ष असले, जसे तुमची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तुमचे मित्र पक्ष असलेले राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यातील देखील कार्यकर्ते तुमच्याकडे येण्यास इच्छुक आहेत. तर कसं एकंदरीत ह्या सगळ्या समीकरणाकडे तुम्ही पाहताय? कारण मोठ्या प्रमाणात आपल्याच पक्षात रस्सीखेच आणि बाकीच्या पक्षाचे देखील इच्छुक उमेदवार तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे.
रस्सीखेच म्हणता येणार नाहीये. खरं तर येथील जनतेचा पूर्ण भारतीय जनता पार्टीवरती विश्वास आहे आणि प्रत्येकाची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरच खरं तर निवडणूक लढायचं आणि जिंकायचं त्यांना. त्या उद्देशातून काही स्वतःहून काही इच्छुक उमेदवार जे आहेत इतर पक्षातले ते पण त्यांनी फॉर्म घेऊन गेलेले आहेत. एक 4 वाजेपर्यंत छाननीमध्ये कळेल की किती लोकांनी ते अर्ज घेऊन गेलेत आणि किती लोकांनी अर्ज परत सबमिट केलेले आहेत.
जर राष्ट्रवादीकडून आलेले जे लोक आहेत, शिवसेनेकडून आलेले लोक जे आहेत, जर ते त्या ठिकाणी जर त्यांचं वर्चस्व असेल प्रत्येक त्यांच्या प्रभागामध्ये तर त्यांना उमेदवारी दिली जाईल का? का भाजपमध्ये जे निष्ठावंत जे आधीपासून कार्यकर्ते आहेत, जे वर्षानुवर्ष आपल्या पक्षाचं काम करतायत, त्यांना उमेदवारी दिली जाईल?
सर्वप्रथम जो भारतीय जनता पार्टीचा आमचा सर्वसामान्य तळागाळापर्यंत जाणारा कार्यकर्ता आहे, जो संघटनेमध्ये ज्यांनी काम केले, ज्यांनी पक्षनिष्ठेने काम केले, सगळ्यात पहिला त्याचा विचार होणार. त्याची निवडणूक येण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टी पाहून खरं तर त्यांनाच संधी द्यायचा विचार आम्ही पक्षीय लेवलला करतोय. सगळं येथील 4 आमदार असेल, आमचे वरिष्ठ पातळीवर जेवढे ज्येष्ठ नेते असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन निर्णय होतील. याच्या व्यतिरिक्त जर काही वाटलं काही ठिकाणी की आपले जे काही पक्षी बलाबल थोडे कमी असेल अशा ठिकाणी जर काही तुल्यबळ आपल्याकडे स्वतःहून आपल्याकडे इच्छुक असतील तर अशांचा विचार केला जाईल आणि हा वरिष्ठ पातळीवरती ठरवला जाईल घ्यायचं किंवा नाही घ्यायचं त्यांना.
ज्या पद्धतीने आता काल जर आपण पाहिलं तर मोठी लगबग आपल्या शहर कार्यालयात होती, त्यामध्ये असं देखील समजतं की 70 ते 80 लोक जे आहेत ते वेगळ्या पक्षातील म्हणजे तुमच्या मित्र पक्षातील असेल, विरोधी पक्षातील असेल, ते त्या ठिकाणी आले होते. साधारण यामध्ये कोण मोठं नाव जे आहे त्यांनी तिकीट आपल्याकडनं तिकीट नाही अर्ज जे आहे ते घेऊन गेलेले आहेत उमेदवारीसाठी?
ही सगळी नावं तुम्हाला लवकर कळली जाईल. आज आमची छाननी चालू आहे. छाननीनंतर आम्ही प्रदेशाकडे आमची सगळी नावं पाठवतोय. आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला काही नावं कळतील जे नव्याने आमच्या पक्षामध्ये येतात त्यांची नावं कळली जातील.
म्हणजे ज्या पद्धतीने तुमच्याकडे जो कल वाढत चाललाय इच्छुकांचा, असं समजायचं का की भारतीय जनता पार्टीने आता खरोखरच स्वबळाची तयारी केली? कारण रवींद्र चव्हाण असतील, चंद्रकांत पाटील असतील, हे देखील जो तुम्ही शहराच्या वतीने जो 100 पारचा नारा दिलाय, स्वबळाचा नारा दिलाय, महापौर आमचा होईल असा नारा दिलाय, तर ह्याला कुठेतरी तुमच्या वरिष्ठांचं देखील समर्थन दिसतंय आणि कुठेतरी तुमची देखील पूर्ण तयारी झाली का यामध्ये?
खरं तर आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून 365 दिवस जनतेमध्ये असतो आणि या शहराचे चारही आमदार प्रत्येक ठिकाणी चांगलं काम करतात आहे आणि मला वाटतं की आम्ही 100% भाजप म्हणूनच खरं तरी संपूर्ण तयारी करतोय. अबकी बार 100 पार आणि महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असेल या उद्देशातूनच आम्ही सगळ्या गोष्टी काम करतोय. शेवटी हा निर्णय राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जो काही निर्णय होईल तो वरिष्ठ पातळीवरती होईल आणि जो वरिष्ठ पातळीवरती निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल.
निश्चितच प्रेक्षक, आपल्यासोबत आता भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे होते, त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. खरं तर काय कारणास्तव ते नागपूरला अधिवेशनाच्या विधानभवनात गेलेले आहेत, मात्र लवकरच त्यांची देखील आपण सविस्तर प्रतिक्रिया घेऊन नेमकं राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील कोण असे इच्छुक पदाधिकारी आहेत ज्यांनी भाजपच्या उमेदवारीसाठी जे आहे शहर अध्यक्षांकडे अर्ज केलेला आहे ते देखील आपल्याला येत्या काही काळात कळणार आहे. मात्र इथून हेच स्पष्ट होत आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका लढवण्यासाठी जो 100 पारचा नारा दिलाय कुठेतरी त्याची सुरुवात आता इथून झालेली आहे. बापू, खूप खूप धन्यवाद तुम्ही आपला आवाजशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.